दरवर्षी का आजारी पडतात श्री जगन्नाथ भगवान? ओडिशा प्रांतात जगन्नाथपुरी येथे श्री माधवदासजी हे भक्त राहत होते. ते एकटेच राहत होते. त्यांना जगाशी काही घेणं देणं नाही. एकटे बसून भजन करायचे. जगन्नाथ नेहमी प्रभूला दर्शन देत असत आणि त्यांना आपले सखा मानत असत. ते देवाशी खेळायचे. प्रभू त्यांच्याशी अनेक व्यवहार करत असत. त्यांना चोरी करायलाही शिकवत असे. भक्त माधवदासजी आपल्या मस्तीमध्ये मग्न होते. एकदा माधवदास यांना अतिसार झाला. एकदा माधवदास यांना अतिसार झाला. ते इतके दुर्बल झाले की उभे राहू शकत नव्हते. पण जेव्हा ते बनले तेव्हा ते स्वतःचे काम स्वतःच करत होते आणि कोणाचीही सेवा घेत नव्हते. कोणी म्हणेल, महाराज आम्ही तुमची सेवा करू, तर म्हणतील, नाही, माझा एकच जगन्नाथ आहे, तोच माझी रक्षा करेल. अशा परिस्थितीत जेव्हा त्यांचा आजार वाढला आणि त्यांना उठणे बसणेही अशक्य झाले, तेव्हा श्री जगन्नाथजी स्वयंसेवक बनून त्यांच्या घरी गेले आणि माधवदासजींना सांगितले की आम्ही तुमची सेवा करू. कारण त्यांची तब्येत इतकी बिघडली होती की त्यांना कळालेच नाही की ते केव्हा शौच करत आहे. कपडे गलिच्छ झाले होते. ते कपडे भगवान जगन्नाथ आपल्या हाताने स्वच्छ करत होते. त्यांचे संपूर्ण शरीर स्वच्छ करत होते. त्यांना शुद्ध करत होते. जगन्नाथजींनी भक्त माधवदासजींची जी सेवा केली होती तेवढी सेवा कोणीही स्वतः करू शकत नव्हते. जेव्हा माधवदासजींना जाणीव झाली तेव्हा त्यांना लगेच समजले की हाच माझा स्वामी आहे. एक दिवस श्री माधवदासजींनी प्रभूला विचारले, प्रभू तुम्ही तर त्रिभुवन वनाचे स्वामी आहात. स्वामी, तुम्ही माझी सेवा करत आहात. जर तुला हवे असते तर तू माझे हे रोग काढून टाकले असतेस. रोग काढून टाकले असते तर हे सर्व करावे लागले नसते. ठाकूरजी म्हणतात, माधव, मला भक्ताचे दुःख सहन होत नव्हते, म्हणूनच मी तुमची सेवा स्वइच्छेने केली. जे घडते त्याला भोगावेच लागते. जर तुम्ही या जन्मात ते कापले नाही तर तुम्हाला पुढील जन्मात ते भोगावे लागेल आणि मी माझ्या भक्ताला पुन्हा जन्म घेऊ इच्छित नाही, म्हणूनच मी तुमची सेवा केली. पण तरीही तुम्ही म्हणत असाल तर भक्तीची गोष्टही टाळता येणार नाही. आता तुझ्या नशिबात हा 15 दिवसाचा रोग अजून बाकी आहे, म्हणून 15 दिवसाचा रोग मला दे. 15 दिवसाचा हा रोग जगन्नाथ प्रभू यांनी माधवदासजी यांच्याकडून घेतला.
ते तर झालं, पण भक्तवत्सलता पहा. आजही वर्षातून एकदा भगवान जगन्नाथ यांना स्नान केले जाते. भगवान जगन्नाथ स्नान यात्रेनंतर दरवर्षी 15 दिवस आजारी पडतात. मंदिर 15 दिवसासाठी बंद केले जाते. भगवान जगन्नाथ यांचे स्वयंपाकघर कधीच बंद होत नाही, पण हे 15 दिवस ते बंदच असतात. देवाला 56 प्रकारचे भोग दिले जात नाहीत. 15 दिवस जगन्नाथ भगवानला काठेचे भोग लागतो. या काळात भगवानला आयुर्वेदिक काळ्यांचा भोग लावला जातो. जगन्नाथ धाम मंदिरात दररोज वैद्य देवाच्या आजाराची तपासणी करण्यासाठी येतात. फळांचा रसही दिला जातो. त्याचबरोबर दररोज शीतलेपही लावले जाते. आजारी असताना त्यांना फळांचा रस, चहा आणि रात्री झोपण्यापूर्वी गोड दूध अर्पण केले जाते. भगवान जगन्नाथ आजारी पडले आहेत आणि आता ते 15 दिवस विश्रांती घेणार आहेत. मंदिरे 15 दिवसासाठी बंद ठेवली जातात आणि त्यांची सेवा केली जाते. ते लवकर बरे व्हावेत. ज्या दिवशी ते पूर्णपणे बरे होतील त्या दिवशी जगन्नाथ यात्रा सुरू होते, ज्याला भेट देण्यासाठी असंख्य भक्तांची गर्दी होते. आपल्या भक्तांचे जीवन सुखमय व्हावे यासाठी स्वतः कष्ट घ्या, अशी भक्तवत्सलता आहे जगन्नाथजींची. ज्यांनी भगवंताची सेवा प्रामाणिक मनाने केली, भगवंत त्यांच्यासाठी स्वतःही दुःख सहन करण्यास तयार होतात. धन्यवाद.